चार आर्य सत्य. बुद्ध धम्माचा मूळ पाया कोणता असा प्रश्न विद्यार्थ्यांनी केल्यास चार आर्य सत्य हा बुद्ध धम्माचा पाया होय. साधारणतः दोन हजार पाचशे पंच्याहत्तर वर्षापूर्वी बनारस जवळील सारनाथ, उत्तर पूर्व भारतात येथे बुद्धाने पहिला धम्म संदेश आपल्या पाच शिष्यास दिला होता व त्यावेळी हे चार आर्यसत्य सांगितली होती. आपण त्याविषयी माहिती पाहू. एक. पहिले आर्यसत्य म्हणजे दुःख. दुःख तथा विफलता दैनंदिन जीवनातील प्रश्नांशी निगडीत आहे. जन्म, वृद्धत्व, आजार, मृत्यू, क्लेश आणि सर्व प्रकारचे वैफल्य म्हणजे दुःख होय. अनावश्यक वस्तूची प्राप्ती तथा आवश्यक वस्तूची अप्राप्ती म्हणजे दुःख होय. हे प्रश्न इच्छा नसणारे प्रश्न आहेत. लोक हे प्रश्न टाळण्यासाठी त्यांच्या परीने प्रयत्न करतात व त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी प्रयत्न करतात. हे आर्यसत्य समस्यांशी निगडीत आहे. हे आर्यसत्य प्रतिपादन करून समस्याविषयक परिस्थिती व तिचे आकलन विषयी मदत करते. याकरिता प्रथम आत्मपरीक्षण आवश्यक आहे. आत्मपरीक्षणाशिवाय हे सत्य पूर्ण होत नाही. काळजीपूर्वक निरीक्षणावरून स्पष्ट होते की जीवन हे अस्थिर आहे. दुसरे आर्यसत्य, दुःखाचे मूळ. बुद्धाने दुःखाच्या उगमस्थानाविषयी सांगितलेले आहे की प्रत्येक दुःखाच्या मुळाशी उत्कट इच्छा असते. त्याचा परिणाम म्हणजे अज्ञान व भ्रांती होय. उत्कट इच्छा आनंद प्राप्तीकरिता, अस्तित्वाकरिता किंवा आत्मनाशाकरिता असू शकते. आपली तीव्र इच्छा हीच मूळ दुःखाचे कारण होय. उदाहरणार्थ, महेशला मोटारकार हवी आहे. तो त्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतो, पंधरा सोळा तास अविश्रांत काम करतो, पैसा मिळवितो. श्रम पडल्यामुळे आजारी पडतो, त्याला दुःख होते. यावरून तीव्र इच्छा ही मूळ दुःखाचे कारण होय. सामान्य माणसाने आहे त्यात आनंद मानून जीवन प्रवाह चालू ठेवावा. म्हणजे गरीबच राहावे असे नाही, तर मध्यम मार्गाचा अवलंब करावा. तिसरे आर्यसत्य, दुःख निरोध. बुद्ध धम्माचा मूळ उद्देश आहे तो दुःख निरोध. लोभ, द्वेष व भ्रम यांचा शेवट करणे हा मूळ हेतू आहे. जेव्हा तृष्णा तथा उत्कट इच्छेची जागा निर्वाण घेईल, त्यावेळी शाश्वत आनंद प्राप्त होतो. लोभ, द्वेष व भ्रम यांना क्षीण करण्यासाठी मनुष्याने धम्म जाणला पाहिजे, तो आचरणात आणला पाहिजे, अष्टांगिक मार्गाचा स्वीकार केला पाहिजे. अष्टांगिक मार्गाचा अवलंब केल्याशिवाय तृष्णा क्षीण होत नाही. चौथे आर्यसत्य, दुःख निरोधासाठी मार्ग शोधणे. बुद्धधम्म जीवनाचा मार्ग दर्शविते.
धम्म म्हणजे नीती होय. नीतीचा विकास म्हणजे दुःख निरोधन होय. प्रत्येकाने नीती आचरणात आणावी. केवळ नीतीच आपल्याला निश्चित उद्दिष्टापर्यंत पोहोचवू शकते. त्यालाच धम्म शिकवणीप्रमाणे अष्टांगिक मार्ग म्हणतात. त्यात आठ घटकांचा समावेश आहे. त्यालाच मध्यम मार्ग सुद्धा म्हणतात. एक सम्यक दृष्टी, दोन सम्यक संकल्प, तीन सम्यक वाचा, चार सम्यक कर्मांत, पाच सम्यक आजीविका, सहा सम्यक व्यायाम, सात सम्यक स्मृती, आठ सम्यक समाधी. थोडक्यात कोणत्याही प्रश्नांची उकल करण्यासाठी शीलाचे पालन आवश्यक आहे. आत्मसंयम तथा नीती, समाधी, मनसंयम व प्रज्ञा म्हणजे ज्ञानवान आवश्यक आहेत. म्हणून प्रज्ञा, शील, समाधी या तीन बाबीला धम्मात महत्त्वाचे स्थान आहे. या तीन बाबींवर आधारित अष्टांगिक मार्ग आहे. कामतृष्णा, भवतृष्णा व विभवतृष्णा या दुःखाच्या मुळाशी असतात, त्याविषयी प्रत्येकाला जाणीव असावी. तृष्णेवर प्रभुत्व प्राप्त करणे म्हणजे तो जीवनातील सर्वात मोठा विजय होय. नमो बुद्धाय.